jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. देशात लोकशाही व संविधानाची हत्या करू पाहणाऱ्या EVM मशीनला भारतातील निवडणूक प्रक्रियेतून हद्दपार करण्यासाठी आणि सरकारने पारित केलेले विविध जनविरोधी कायदे रद्द करावे यासाठी विविध मागण्यांसाठी लोकशाही व संविधान बचाव अभियानांतर्गत पारनेर तहसील कार्यालय गेटजवळ विविध सामाजिक संघटनांच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले होते. भारताच्या लोकशाही प्रणालीतील लोकसभा, विधानसभा व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक प्रक्रियेत EVM मशीनचा वापर बंद करावा आणि निवडणुका बॅटल पेपरद्वारे घेण्यात याव्यात. सरकारी अधिकारी आणि कर्मचारी यांची भरती खाजगी कंपनीद्वारे कंत्राटी पद्धतीने करण्याचा शासन निर्णय ताबडतोब रद्द करावा. मागण्यांची त्वरित दखल घेऊन योग्य कारवाई केली नाही तर आगामी काळात हे जन आंदोलन अधिक व्यापक व तीव्र केले जाईल. गावागावात आंदोलन केले जातील याची शासनाने नोंद घ्यावी असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
हे जे सरकार आहे ते EVM मशीनच्या माध्यमातून निवडून येते आणि EVM मशीनमुळे निवडून येत असल्यामुळं त्यांना जनतेच्या मताची गरज राहिलेली नाही आणि त्यामुळं जनतेच्या प्रश्नांची सुद्धा गरज राहिलेली नाही. आज देशात मोठ्या प्रमाणावर अनागोंदी माजलेली आहे आणि देशात अन्याय, अत्याचार, शोषण, पिळवणूक मोठ्या प्रमाणावर वाढली. तरुणांच्या हाताला रोजगार नाही म्हणून तरुण व्यसनाधीन झाला आहे, गुन्हेगारीकडे वळालेला आहे आणि त्यामुळे एकंदरीतच देशाची व्यवस्था ही विस्कळीत झालेली आहे आणि लोकशाही आणि संविधानच या देशाला वाचवू शकतं अशी आमची खात्री आहे. म्हणून महापुरुषांच्या विचाराला आधारभूत मानून आणि शांततेच्या मार्गानं आम्ही आज हे आंदोलन या ठिकाणी संपन्न केलेलं आहे.
कोपरगाव मतदारसंघाच्या विकासासाठी मागील 4 वर्षात जवळपास 2900 कोटीचा निधी मिळवण्यात यश आले असून मतदारसंघाच्या विकास कामाचे उर्वरित प्रश्न सोडविण्यासाठी करीत असलेल्या पाठपुराव्यातून कोपरगाव शहरातील वळूमाता प्रक्षेत्र विकासासाठी वळूमाता प्रक्षेत्र विकासाच्या स्वनिधीतून 1 कोटी निधी मंजूर करण्यात आला असल्याची माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. मागील अनेक वर्षापासून कोपरगाव शहरातील वळूमाता प्रक्षेत्राचा विकास रखडला होता. यासाठी 40 वर्षांपूर्वी बांधण्यात आलेल्या एकूण 5 जनावरांच्या शेडची मोठी दुरवस्था होऊन मुख्य गेट देखील तुटले होते. त्या पाठपुराव्याची महायुती शासनाने दखल घेऊन वळूमाता प्रक्षेत्र विकासासाठी वळूमाता प्रक्षेत्र विकासाचे स्वनिधीतून 1 कोटीचा निधी मंजूर केला आहे. आयुष्यातील आपले इच्छित ध्येय गाठण्यासाठी महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना राष्ट्रीय सेवा योजना शिबिराच्या माध्यमातून समाज व देशप्रती आपल्या जबाबदारी जाणीव होत असून समाजाचे एकरूप कसे व्हायचे याची शिकवण मिळत असल्याने प्रतिपादन जिल्हा बँकेच्या माजी संचालिका सौ चैतालीताई काळे यांनी केले. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, पुणे राष्ट्रीय सेवा योजना व कर्मवीर शंकरराव काळे एज्युकेशन सोसायटीच्या सौ सुशीलामाई काळे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाचे संयुक्त विद्यमाने कोपरगाव तालुक्यातील मढी खुर्द येथे राष्ट्रीय सेवा योजना श्रम संस्कार शिबिराचे उद्घाटन ahmednagar जिल्हा सहकारी बँकेच्या माजी संचालिका सौ चैतालीताई काळे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी त्या बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाऊसाहेब कुराडे होते. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात रिक्त जागांवर पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करा, नवीन शाखा उघडता तसेच शासनाच्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी तळमळीने काम करा. ज्या पदाधिकाऱ्यांना पक्षाच्या ध्येय धोरणाप्रमाणे काम करायचे नाही त्यांनी पद सोडावे, त्यांची जागा चांगले काम करणारे संधी दिली जाईल. पदाधिकाऱ्यांना अशी तंबी शिवसेनेचे शिंदे गट नगर दक्षिण लोकसभा निरीक्षक अभिजित कदम यांनी दिला आहे. परवानगी न घेता शहरातील बीड कॉर्नर येथे बॅनर लावण्यात विरोधी नगर परिषद अतिक्रमण विभाग प्रमुख यांनी मुख्याधिकारी यांना तोंडी आदेशावरून जामखेड पोलिसात महाराष्ट्र मालमत्ता विपणनास प्रतिबंधन अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. जामखेड नगर परिषदेच्या धडक कृतीमुळे अनधिकृत बॅनरबाजी करणाऱ्या चाप मिळणार आहे. जामखेड पोलिसात बंकट माणिक खैरे यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. श्रीगोंदा तालुक्यातील लिपणगाव येथे सिद्धेश्वर मंदिर विकास कामांवरून झालेल्या शाब्दिक चकमकीतून दोन गटांमध्ये थेट ग्रामसभेत मारामारी झाल्याचा गंभीर प्रकार सोमवारी घडलाय. दरम्यान या प्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आले असून दोन्ही गट दिवसभर पोलीस ठाण्याच्या परिसरात तटमाळून होते. रात्री उशिरापर्यंत ही प्रक्रिया सुरू होती. नगर तालुक्यात समाधानकारक पाऊस न झाल्याने फेब्रुवारीच्या प्रारंभी दुष्काळाचा झळा जाणवू लागला आहे. माळ राने ओसाड झाली असून विहिरींना तळ गाठला आहे. पावसाळ्यात अनेक नद्या वाहत्या झाल्या नाही तर लहान मोठ्या तलावांना पाण्याचा स्पर्श झाला नाही. त्यामुळे तालुक्यातील अनेक गावांना दुष्काळाचे चटके जाणवायला सुरुवात झाली आहे. छगन भुजबळ प्रणित जातीय कोरोना हटवून साम्राज्य भयमुक्त करावा अशी मागणी नेवासा सकल मराठा बांधवांनी मुख्यमंत्री गृहमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. नगर येथे 3 फेब्रुवारी रोजी झालेल्या ओबीसी मेळाव्यात अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा समाजाबद्दल केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याचा मराठा समाजाने निषेध करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन पाठवण्यात आलं आहे. सातत्याने पाठपुरावा करून काम केले म्हणून निळवंडे धरण डावा आणि उजव्या कालव्याने काम पूर्ण झाले. या कामात एकही मदत न करता सातत्याने अडचणी निर्माण करणारे आज श्रेय घेऊ पाहत असल्याची टीका आमदार बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. तर राज्य सरकारमध्ये ताळमेळ नसून आगामी काळात महाविकास आघाडीचे सरकार सत्तेवर येईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. संगमनेर तालुक्यातील वनकुटे घाट ते वनकुटे रस्त्यावर खड्डे पडले आहेत. त्यामुळे वाहन चालकांनी संताप व्यक्त केला जात आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानंतरही रस्त्याची कामे झाली नसल्याने वाहन चालकास नागरिक वैतागले आहेत.
जिल्ह्याच्या खबरबातमध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.